नमस्कार. शिवसेनेचे आमदार दीपक केसरकर आणि तानाजी सावंत यांची पुन्हा मंत्रिपद मिळवण्यासाठी धडपड सुरू झाली. काल 5 तास वर्षा बंगल्यावर थांबूनही eknath shinde यांची भेट न झाल्याने दोन्ही माजी मंत्र्यांना नाराज होऊन परतावं लागलं असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे आता मंत्रिमंडळातून तानाजी सावंत आणि दीपक केसरकर यांचा पत्ता कट होणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. मंत्रिमंडळ विस्तारासाठी महायुतीत राजकीय घडामोडी सुरू आहेत. या शिवसेनेच्या मंत्र्यांची यादी तयार झाली आहे. मात्र या यादीत नेमकं कोणाचं नाव आहे याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. यासाठी शिवसेनेच्या अनेक आमदारांनी कालपासूनच लॉबिंग करायला सुरुवात केली आहे. काल या संदर्भात आमदार तानाजी सावंत आणि दीपक केसरकर हे eknath shinde यांची भेट घेण्यासाठी वर्षा बंगल्यावर पोहोचले असता साधारण 5 तास त्यांना थांबावं लागलं, तरीही त्यांची भेट झाली नाही. मात्र रात्री उशिरा 2 वाजता त्यांची भेट झाली. या भेटीत eknath shinde यांच्याकडून सकारात्मक प्रतिक्रिया मिळाली की नकारात्मक यावरून अद्यापही स्पष्टता मिळत नाहीये. त्यामुळे आता या दोन्ही मंत्र्यांची पुन्हा मंत्रिमंडळात वर्णी लागणार की नाही हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.